ज्यावेळेस बाजारभाव वाढतात त्यावेळेस निर्यात बंदीचा निर्णय असेल आणि बाजारभाव खाली येतात त्यावेळेस निर्यात खुली करण्याचा निर्णय असेल, हे दोनच निर्णय त्या ठिकाणी घेतले जातात. आणि म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने कोकाटे साहेब तुम्हाला विनंती आहे की जे काही विद्यापीठ आहे त्यांची सुद्धा एक बैठक घेतली पाहिजे. नवीन नवीन बियाणं त्या ठिकाणी संशोधन झाले पाहिजे आणि ते बियाणं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे. त्या कांद्याचे प्रक्रिया उद्योग या भागामध्ये कशा पद्धतीने येतील हा सुद्धा एक भाग महत्त्वाचा आहे. ज्या पद्धतीने गुजरात असेल किंवा इतर राज्यामध्ये जे प्रक्रिया उद्योग झालेले त्याच पद्धतीचे प्रक्रिया उद्योग या लासलगाव असेल, नाशिक जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने होतील यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करा अशी विनंती तुम्हाला सर्वांना या ठिकाणी करतो. आपण या कार्यक्रमाला सर्वजण बऱ्याच वेळापासून उपस्थित झालात त्याबद्दल आपलेही आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्याला सर्वांना कोकाटे साहेबांना या ठिकाणी ऐकायचं आहे म्हणून आपला अधिक वेळ न घेता माझ्या बरोबर थांबवतो.
साहेबांशी तिथं भरपूर चर्चा झाल्यामुळे मी सविस्तर बोलणार नाही, पण साहेब या कांद्याचा आता पडणारे भाव जर आपण बघितले तर 10 दिवसामध्ये 50% भाव या ठिकाणी साहेब डाऊन झाले. आज लासलगाव बाजार समितीमध्ये जवळपास 50,000 क्विंटलची आवक एवढ्या मोठ्या प्रमाणात नुसती लासलगाव बाजार समिती आणि उपबाजारात साहेब आहे आणि आवक वाढते आणि या भाव जर पडत गेले तर आज शेतकऱ्याला 1500 रुपये क्विंटलला खर्च या ठिकाणी येतो. त्याला आज विकणाऱ्या मालामध्ये रुपया घरी शिल्लक राहत नाही, फक्त म्हणजे त्याचे घरचे त्याने केलेली मजुरी सुद्धा या ठिकाणी सोडत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं जे 20% निर्यात शुल्क आहे साहेब त्याच्याकरता आपण प्राधान्याने उद्यापासूनच त्याकरता प्रयत्न करावे ही खरं मी बाजार समिती सभापती म्हणून या ठिकाणी विनंती करतो. तुम्हाला निवेदनामध्ये ज्या ज्या कांदा उत्पादकांच्या अडचणी, कांद्याचे प्रश्न तुम्हाला दिले, त्यामुळे त्या भाषणात मी आता सविस्तर बोलणार नाही. पण कोकाटे साहेब सरकारचं नेतृत्व साहेब कृषी खातं म्हटल्यावर मलाही माहिती आहे मोठी आव्हान आहे. कारण निसर्ग नैसर्गिक आपत्ती याचा विचार केला तर सगळ्याच पिकांना या ठिकाणी प्रश्न निर्माण झाल्या. जास्त पाऊस झाला तरी प्रश्न, पाऊस कमी पडला तरी प्रश्न. त्यामुळं निश्चित भविष्यामध्ये मोठी आव्हानं तुमच्या पुढे आहे, पण तुमची काम करण्याची पद्धती मला माहीत आहे. किती प्रश्न असले तरी तो मार्ग काढण्याची भूमिका तुमची या ठिकाणी राहणार आहे. कारण कोकाटे साहेब जेव्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते त्यावेळेस मी त्यांच्याबरोबर सरचिटणीस म्हणून त्या कार्यकारिणीमध्ये काम करत होतो. म्हणजे तेव्हापासूनचे एक संबंध आमदार नसेल, मला वाटतं कोकाटे साहेबांच्या राजकीय जीवनाची जी सुरुवात त्यांचे जे मित्र आहेत समजा सगळे आमचे दाजी किंवा सगळी मंडळी सांगतात, GS या पदापासून साहेबांनी सुरुवात या ठिकाणी केली आणि हा प्रवास म्हणजे तळागाळातून आलेला माणूस, तळागाळातले अनुभव असणारा माणूस, शेतकरी असतील, कामगार असतील, सर्व घटक असतील, त्यांचे प्रश्नाची जाण असणारे नेतृत्व निश्चित पुढच्या या कृषी खात्याला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, आमच्या शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, एवढी मला या ठिकाणी खात्री वाटते. जास्त न बोलता खरं साहेब निश्चित.